मशिदीवरच्या भोंग्यांच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बोलावलेली बैठक आता सुरू झालेली आहे आणि Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये मुस्लिम संघटनांच्या शिष्टमंडळाची ही बैठक आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे आणि या शिष्टमंडळामध्ये आमदार नवाब मलिक आहेत, अबू आझमी आहेत, वारिस पठाण आहेत, जलालुद्दीन आहेत, भायखळाचे आमदार मनोज जामसुतकर यांचाही सहभाग आहे. तसंच राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती हे सुद्धा उपस्थित आहेत. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांकडून मशिदीवरच्या भोंग्यांवरून त्रास दिला जात असल्याची तक्रार मुस्लिम संघटनांनी केलेली आहे. पोलीस जबरदस्तीनं मशिदीवरचे लाऊडस्पीकर उतरवतात आणि उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत की पंचेचाळीस ते छप्पन्न डेसिबल आवाज हा भोंग्यांसाठी चालेल आणि असं असताना सुद्धा पोलीस कोणतीही तपासणी न करता हे भोंगे उतरवत असल्याची तक्रार मुस्लिम संघटनांची आहे. तेव्हा या महत्त्वाच्या मुद्द्यावर सध्या ही बैठक सुरू झालेली आहे. तेव्हा या बैठकीविषयी आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. या बैठकीमधून आता काही निर्णय नेमका बाहेर येतोय का किंवा पोलिसांना काही सूचना विशेष दिल्या जातात का हे बघावं लागणार आहे. काय आणखी महत्त्वाचे मुद्दे या बैठकीत चर्चेले जातील?
नक्कीच अनुपमा, अत्यंत महत्त्वाची बैठक उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलेली आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पोलिसांमार्फत मशिदीवरील भोंग्यांवरती जी कारवाई त्या पोलिसांमार्फत केली जाते त्या संदर्भात स्थानिकांनी आमदारांना कळवण्यात कळवलेलं होतं की पूर्णपणे म्हणजे लीगल पद्धतीनं हे सगळे अधिकृत भोंगे असताना सुद्धा याच्यावरती कुठेतरी जोर जबरदस्तीनं पोलिसांमार्फत कारवाई जी आहे ती केली जाते. त्यानंतर अबू आझमी असेल किंवा मग नवाब मलिक, सना मलिक, झिशान सिद्दीकी या मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणाऱ्या आमदारांनी, माजी आमदारांनी Ajit Pawar यांच्याकडे एक पत्राद्वारे तक्रार केलेली होती की पोलिसांमार्फत मशिदींवरील भोंग्यांवरती अशा प्रकारे कारवाई जी आहे ती केली जाते, त्यामुळे लवकरात लवकर यावरती तोडगा काढला पाहिजे आणि या संदर्भातली बैठक जी आहे ती बोलवण्यात आली पाहिजे.
हम्म हम्म
आणि त्याच अनुषंगाने त्याच पार्श्वभूमीवरती आज अजित पवारांनी बैठक बोलवण्यात बोलवलेली आहे आणि या बैठकीसाठी अबू आझमी, नवाब मलिक, सना मलिक सोबतच झिशान सिद्दीकी यासोबत अनेक जे महत्त्वाचे नेते आहेत मुस्लिम समाजाचे ते सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल झालेत.
जी
उपमुख्यमंत्री Ajit Pawar, पोलीस आयुक्त देवेन भारती आणि रश्मी शुक्ला शुक्ला सुद्धा या बैठकीसाठी दाखल झालेले आहेत.
हम्म
खरं तर पोलीस ज्या पद्धतीने कारवाई करतात आणि कारवाई करण्याआधी कोणतीही नोटीस मशिदीला दिली जात नाहीये. त्यासोबत जेव्हा त्यांच्याकडनं रिटर्न म्हणजे लेखी त्यांच्याकडनं उत्तर मागितलं जातं पोलिसांकडनं, तेव्हा लेखी सुद्धा पोलिसांकडनं कोणतीही माहिती स्थानिकांना दिली जात नाही आणि माहिती दिल्याशिवायच या भोंग्यांवरती कारवाई जी आहे ती केली जाते.
हम्म हम्म
त्यामुळे आता या संदर्भात अर्थात Ajit Pawar या संदर्भात पोलिसांना उत्तर किंवा प्रश्नोत्तर विचारतीलच की नक्की कोणत्या गाईडलाईनच्या माध्यमातून किंवा तुम्हाला कशा प्रकारे तक्रार केल्यानंतर आणि कोणत्या अनुषंगाने तुम्ही अशा प्रकारे कारवाई करत आहात.
जी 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 खरे आणि या निमित्तानं काही वेगळ्या गाईडलाईन्स आता पुन्हा तयार होत आहेत का, यावर उपमुख्यमंत्री कसं नेमकी दखल घेऊन हा मुद्दा निकाली काढतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मशिदीवरच्या भोंग्यांचा हा प्रश्न आहे.
दोन्ही बाजू आज अजित पवार समजून घेतील.
सीमा, जरूर या बैठकीवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपण चर्चा करूया. धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.